नमस्कार, आज आपण भाजणीची चकली तेलकट न व्हावी, त्यासोबतच मस्त काटेदार कुरकुरीत आतून पोकळ आणि संपेपर्यंत आहे अशी कुरकुरीत राहावी, त्यासाठी सर्व साहित्याच्या परफेक्ट प्रमाणामध्ये 1 किलो चकलीची भाजणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. यामध्ये मी तुम्हाला वजनी साहित्यासोबत वाटीचं प्रमाणसुद्धा सांगितलं आहे. तर त्यासाठी इथे पहा, मी मेजरिंग कप घेतले आहेत. तुम्ही घरातील कोणतीही एखादी वाटी सेट करून घेऊ शकता आणि त्यासोबतच मी पुढे तुम्हाला याचं वजनी प्रमाणसुद्धा दाखवणार आहे. म्हणजे वजनी आणि मेजरिंग कपने किती प्रमाण घ्यायचं आहे हे तुम्हाला परफेक्ट समजेल. आणि जर तुमच्याजवळ असे मेजरिंग कप नसतील तर घरातील कोणतीही एखादी वाटी जी रेग्युलर आपण जेवणामध्ये आमटी वाढून घेण्यासाठी घेतो ना, तर ती वाटी तुम्ही सेट करून घेऊ शकता. आता आपण भाजणी बनवण्यासाठीचं साहित्याचं प्रमाण बरोबर मोजून घेऊया, वाटीसहित वजनाने सुद्धा. तर त्यासाठी इथे माझ्याजवळ वजन काटा आहे. आता सर्वात आधी इथे मी याच्यावरती बाऊल ठेवते आणि वजन सेट करून घेते. आता आपल्याला सर्वात आधी तांदूळ मोजून घ्यायचा आहे. तर इथे मी रेशनिंगचा तांदूळ वापरते. तुम्ही रेशनिंगचा तांदूळ नसेल तर दुसरा कोणताही वापरू शकता. फक्त ज्या तांदळाचा भात चिकट होतो, म्हणजे जसं की इंद्रायणी, बासमती किंवा आंबेमोहर, तो तांदूळ वापरायचा नाही. ज्या तांदळाचा भात बनवल्यानंतर सुट्टा होतो तो तांदूळ वापरायचा आहे. तर इथे पहा, वाटीच्या प्रमाणामध्ये मी 3 वाटी तांदूळ घेतला आहे. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर हा तांदूळ अर्धा किलो आहे. वाटीचं प्रमाण पुन्हा एकदा सांगते, 3 वाटी तांदूळ, वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर अर्धा किलो. आणि हा तांदूळ घेतल्यानंतर एक 3 ते 4 वेळा पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलाय आणि 4 तास हा तांदूळ मी फॅनखाली सुकवून घेतला आहे. जर हा तांदूळ धुतल्यानंतर उन्हामध्ये सुकवला तरीसुद्धा चालेल, फक्त उन्हामध्ये सुकवत असाल तर अर्धाच तास सुकवा. आता हा तांदूळ आपण बाजूला ठेवूयात आणि पुढचं साहित्य मोजून घेऊया. त्यासाठी इथे मी वजन काट्यावरती बाऊल ठेवलाय आणि वजन सेट करून घेतले. आता आपण ही डाळ मोजून घेऊया. तर वाटीने जर ही डाळ घेतली तर बरोबर सपाट वाटीने 2 वाट्या इतकी ही डाळ आहे आणि वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर 300 ग्रॅम इतकी ही चणा डाळ तुम्हाला घ्यायची आहे. म्हणजे प्रमाण लक्षात ठेवा, आपण इथे अर्धा किलो तांदूळ घेतलाय, त्यासाठी चणा डाळ म्हणजे हरभरा डाळ 300 ग्रॅम घ्यायची आहे. आता ही चणा डाळ आपण बाजूला ठेवूया, पुढचं साहित्य मोजून घेऊया. त्यासाठी इथे मी एक बाऊल वजन काट्यावरती ठेवलाय आणि वाटीने एक सपाट वाटी मूग डाळ घेतली आहे. आता ही मूग डाळसुद्धा या बाऊलमध्ये काढून घ्यायची. तर एक 150 ग्रॅम इतकी ही मूग डाळ आहे. वाटीने घ्याल तर एक वाटी मूग डाळ वजनी प्रमाणामध्ये 150 ग्रॅम.
तर या ठिकाणी मोजून घेतलेलं साहित्याचं वजनी आणि वाटी दोन्हीचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलं आहे, तिथे तुम्ही चेक करू शकता. आता आपण उडीद डाळ मोजून घेऊयात. तर ज्या वाटीने आत्तापर्यंत सर्व साहित्य मोजून घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी उडीद डाळ घेतली आहे आणि वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर 75 ग्रॅम इतकीही उडीद डाळ आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर आता पुढचं साहित्य मोजायचं आहे, त्यासाठी इथे मी अर्धी वाटी साबुदाणा घेतला आहे आणि वजनी प्रमाणामध्ये हा साबुदाणा 50 ग्रॅम घ्यायचा आहे. साबुदाणा नक्की घाला, अजिबात स्किप करू नका. साबुदाण्यामुळे चकली आतून छान पोकळ होते आणि संपेपर्यंत आहे अशी खुसखुशीत कुरकुरीत राहण्यास मदत होते. साबुदाणासुद्धा मोजून झालाय. आता आपण इथे धने मोजून घेणार आहोत. तर धने पहा, इथे ज्या वाटीने आत्तापर्यंत सर्व साहित्य मोजून घेतले त्याच वाटीने एक सपाट वाटी धने घेतले आहेत. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर हे धने 50 ग्रॅम आहेत. धने घातल्यामुळे भाजणीचा सुगंध छान येतो आणि त्याचसोबत चकली बनवल्यानंतर त्याची चवसुद्धा छान लागते. आता आपण इथे पोहे मोजून घेणार आहोत. तर इथे पहा, ज्या वाटीने सर्व साहित्य मोजून घेतले त्या वाटीने एका वाटीला थोडेसे कमी म्हणजे पाऊण वाटी इतके हे मी पोहे घेतले आहेत. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर पोहेसुद्धा 50 ग्रॅम आहेत. भाजणीमध्ये पोहे घातले ना की चकली बनवल्यानंतर आतून छान पोकळ होते, त्यामुळे पोहेसुद्धा नक्की घाला. त्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला जिरे मोजून घ्यायचे आहेत. तर इथे मी नाश्त्याच्या चमच्यानी एक 4 चमचे जिरे घेतले आहेत आणि जर वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर 20 ग्रॅम इतके हे जिरे आहेत. जिरे घातल्यामुळे सुद्धा ही चकलीची भाजणी छान खमंग तयार होते. तर इथे पहा, आपलं सर्व साहित्य मोजून झालं आहे. आता या ठिकाणी साहित्याचं तुम्हाला प्रमाण मी पुन्हा एकदा सांगते. सर्वात आधी आपण तांदूळ पाहूया. तांदूळ वाटीने मोजून घ्यायचे असतील तर 3 वाटी तांदूळ आहेत. वजनी प्रमाणामध्ये 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो. त्यानंतर एक सपाट वाटी मूगडाळ घेतली आहे. वजनी प्रमाणामध्ये ही मूगडाळ 150 ग्रॅम आहे. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी साबुदाणा घेतलाय. वजनी प्रमाणामध्ये साबुदाणा 50 ग्रॅम आहे. एक सपाट वाटी मी धने घेतले आहेत. वजनी प्रमाणामध्ये धनेसुद्धा 50 ग्रॅम आहेत. 2 सपाट वाटी इथे मी चणा डाळ म्हणजे हरभरा डाळ घेतली आहे. वजनी प्रमाणामध्ये ही चणा डाळ 300 ग्रॅम आहे. त्यानंतर पाऊण वाटी म्हणजे एका वाटीला थोडेसे कमी इतके मी पोहे घेतले आहेत. वजनी प्रमाणामध्ये हे पोहे 50 ग्रॅम आहेत. त्यानंतर अर्धी वाटी उडीद डाळ घेतली आहे. वजनी प्रमाणामध्ये ही उडीद डाळ 75 ग्रॅम आहे आणि पोहे खायच्या चमच्याने एक 4 चमचे मी जिरे घेतले आहेत. वजनी प्रमाणामध्ये हे जिरे 20 ग्रॅम आहेत.
तर इथे तुम्हाला सर्व साहित्याचं वजनी आणि वाटी प्रमाण समजलंच असेल, तरीही जर हवं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. आता सर्वात आधी जे साहित्य आपण घेतलं आहे ते आपल्याला आता भाजून घ्यायचं आहे. पण त्याआधी इथे मी एक पेपर घेतला आहे, तो पेपर खाली टाकायचा, त्याच्यावरती एखादा स्कार्फ किंवा रुमाल टाकायचा आणि भाजून घेतलेलं साहित्य आपल्याला याच्यावरती काढून घ्यायचं आहे. आता डायरेक्ट ताटामध्ये किंवा परातीमध्ये जर हे भाजून घेतलेलं साहित्य काढलं तर त्याला खालून पाणी सुटू शकतं, ते मऊ पडतं आणि भाजणी व्यवस्थित दळली जात नाही. त्यामुळे सर्व साहित्य जेव्हा तुम्ही भाजून घ्याल तेव्हा अशा पद्धतीने एखादा पेपर टाकायचा, त्याच्यावरती एखादा स्कार्फ, रुमाल किंवा टॉवेल टाकायचा आणि त्याच्यावरती भाजून घेतलेलं साहित्य काढून घ्यायचं. आता आपण भाजणी बनवण्यासाठी लागणारं सर्व साहित्य भाजून घेऊया. तर त्यासाठी मी गॅसवर आधीच कढई गरम करायला ठेवली होती. कढई छान गरम झाली आहे. तर इथे भाजणीचं साहित्य भाजून घेण्यासाठी मी बिडाची कढई वापरते, त्यामध्येच हे साहित्य मी भाजून घेणार आहे. आता या ठिकाणी कढई छान गरम झाली आहे, त्यामुळे गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आणि मंद आचेवरतीच हे तांदूळ आपल्याला गरम होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मीडियम किंवा हाय फ्लेमवरती जर हे तांदूळ तुम्ही भाजून घेतले ना तर याचा रंग बदलू शकतो. चकली बनवल्यानंतर चकलीसुद्धा काळी पडू शकते किंवा चकलीची चवसुद्धा वेगळी लागू शकते. त्यामुळे सतत चमच्याने असंच एकसारखं हलवत हे तांदूळ आपल्याला छान गरम होईपर्यंत आणि फक्त हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. सर्व साहित्य अगदी आतपर्यंत छान भाजलं गेलं आहे का नाही ते कसं ओळखायचं ते सुद्धा मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे पहा, तांदूळ छान गरम होईपर्यंत आणि हलकासा रंग बदलेपर्यंत मी भाजून घेतले आहेत. आता काय करायचं, हे भाजून घेतलेले जे तांदूळ आहेत ते आपण जो पेपरवरती आपण स्कार्फ टाकून घेतलाय ना त्याच्यावरती काढून घेणार आहोत. त्यामुळे काय होईल, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, तांदळाला पाणी सुटणार नाही. पाणी जरी सुटलं तरी खाली पेपर टाकलाय त्यावर ते सर्व शोषलं जाईल आणि तांदूळ पूर्णपणे कोरडे राहतील. आता हे तांदूळ आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत, तोपर्यंत आपण राहिलेलं साहित्य भाजून घेऊयात. तर आता तांदूळ भाजून आपण स्कार्फवर काढून घेतले आहेत. आता त्याच कढईमध्ये आपण हरभरा डाळ भाजून घेऊयात. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो आहे. हरभरा डाळ कढईमध्ये घालायची आणि आता ही सुद्धा मंद आचेवरतीच छान गरम होईपर्यंत आणि हलकासा रंग बदलेपर्यंत म्हणजे डाळीवरती हलकेसे लालसर डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. डाळ भाजताना सुद्धा लक्षात ठेवा, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे, कुठेही मोठा किंवा मीडियम करायचा नाही.
तर इथे पहा, हलकासा रंग बदलेपर्यंत डाळसुद्धा मंद आचेवरती मी छान खमंग खरपूस अशी भाजून घेतली आहे. तुम्हाला याच्यावरती दिसत असेल थोडे थोडे हलकेसे लालसर डागसुद्धा डाळीवरती आले आहेत. आता ही डाळसुद्धा आपण त्या स्कार्फवरती काढून घेऊयात. तर इथे डाळसुद्धा मी स्कार्फवर काढून घेतली आहे. आता तीच कढई पुन्हा गॅसवर गरम करायला ठेवायची. पुन्हा सांगते, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे, अजिबात मीडियम किंवा हाय करायचा नाही. आता आपण मूग डाळ भाजून घेणार आहोत. तर आपण या ठिकाणी जेवढी मूग डाळ घेतली होती म्हणजे 1 वाटी, ती सर्व मूग डाळ यामध्ये घालायची आणि आता मंद आचेवरती मूग डाळसुद्धा छान गरम होईपर्यंत आणि हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायची. डाळ सतत एकसारखी हलवत राहायची म्हणजे सर्व बाजूनी एकसारखी छान भाजली जाईल. तर इथे पहा, मूग डाळसुद्धा मी हलकासा रंग बदलेपर्यंत छान अशी भाजून घेतली आहे. या ठिकाणी या डाळीचा रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि आणखी एक, मूग डाळ अगदी आतपर्यंत छान भाजली गेली ना की या डाळीचा सुगंधसुद्धा छान येतो. आता ही मूग डाळसुद्धा आपण स्कार्फवर काढून घेऊयात आणि उडीद डाळ भाजून घेऊयात. तर इथे त्याच कढईमध्ये जी अर्धी वाटी उडीद डाळ घेतली होती ती घालायची आणि आता उडीद डाळसुद्धा मंद आचेवरती चमच्याने एकसारखी हलवत छान गरम होईपर्यंत आणि हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायची. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, कोणतंही साहित्य तुम्ही भाजून घेताय जास्त वेळ भाजायचं नाही किंवा जास्त रंग बदलेपर्यंत भाजायचं नाही किंवा जास्त करपूसुद्धा द्यायचं नाही, नाहीतर मग भाजणीची चव बिघडते, त्यासोबत चकलीची सुद्धा. तर इथे उडीद डाळसुद्धा मी हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेतली, तीसुद्धा स्कार्फवर काढून घेतली आहे. आता त्याच कढईमध्ये आपण धणेसुद्धा भाजून घेऊयात. त्यासाठी जे 1 वाटी धणे मी घेतले होते ते कढईमध्ये घालायचे. मंद आचेवरती धणेसुद्धा छान खरपूस आणि छान गरम होईपर्यंत भाजून घ्यायचे. धणेसुद्धा आतपर्यंत छान असे भाजले गेले ना की त्याचासुद्धा सुगंध अगदी घरभर पसरेल. तर इथे पहा, धणेसुद्धा मी भाजून घेतेय. मध्ये मध्ये काय करायचं, अशा पद्धतीने बोटाने धणे फोडून पाहायचे. लगेच फुटले तर समजून जायचं आतपर्यंत छान खरपूस होईपर्यंत भाजले गेले आहेत. सुरुवातीला मी चेक केलं तर नाही फुटले. आणखी 2 मिनटं मंद आचेवर हे धणे मी पुन्हा भाजून घेतले आणि आता तुम्ही पाहू शकता धणा हाताने फोडला की लगेच फुटतोय, म्हणजे परफेक्ट आतपर्यंत खरपूस असा भाजला गेलाय. आता हे धणेसुद्धा आपण स्कार्फवर काढून घेऊया आणि पुढचं साहित्य भाजून घेऊया. आता आपण साबुदाणा भाजून घेतोय. तर साबुदाणा यामध्ये घालायचा आणि मंद आचेवरती हा साबुदाणासुद्धा हलकेसे लालसर डाग पडेपर्यंत आणि छान गरम होईपर्यंत भाजून घ्यायचा. साबुदाणा भाजताना सुद्धा गॅसचा फ्लेम मी पूर्णपणे लोच ठेवलाय, अजिबात मीडियम किंवा हाय करायचा नाही.
तर इथे पहा, साबुदाणासुद्धा मी छान गरम होईपर्यंत आणि हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेतलाय. आता हा साबुदाणासुद्धा मी या स्कार्फवरती काढून घेते आणि लगेच आपण पोहेसुद्धा भाजून घेणार आहोत. त्यासाठी जे पोहे घेतले आहेत ते या कढईमध्ये काढून घ्यायचे आणि आता पोहेसुद्धा मंद आचेवरती हलकासा रंग बदलेपर्यंत आणि छान गरम होईपर्यंत खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. पोहे भाजून घेताना सुद्धा सतत हलवत राहायचं, म्हणजे सर्व बाजूनी हे पोहे एकसारखे भाजले जातात, अजिबात एकाच ठिकाणी लागून ते करपत नाहीत. तर इथे पोहेसुद्धा पहा, हलकासा रंग बदलेपर्यंत छान कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत भाजून घेतले आहेत. आता हे पोहेसुद्धा आपण स्कार्फवरती काढून घेऊयात आणि आता जिरे भाजून घेऊयात. तर जिरे भाजताना मी काय केलं, गॅस बंद केला, कारण कढई छान तापली होती. गॅस बंद करूनच हे जिरे तापलेल्या कढईमध्ये मी भाजून घेतले आहेत आणि इथे एक मिनिटभरामध्येच हे जिरे छान भाजले गेले आहेत. आता हे जिरेसुद्धा ज्या स्कार्फवरती आपण सर्व साहित्य काढून घेतलंय ना त्यावरतीच काढून घेऊयात. तर इथे पहा, भाजून घेतलेलं सर्व साहित्य मी या स्कार्फवरती काढून घेतलं आहे. सर्व साहित्य पूर्णपणे अगदी छान थंड झाले. आता हे साहित्य आतपर्यंत आणि जसं आपल्याला हवं आहे किंवा भाजणीसाठी जसं परफेक्ट हवं आहे तसं भाजलं गेलं आहे का कसं ओळखायचं, तर काय करायचं, ज्या आपण डाळी भाजून घेतल्या आहेत किंवा साबुदाणा भाजून घेतलाय, तांदूळ भाजून घेतलाय, तर सुरुवातीला जी डाळ आपण भाजून घेतली आहे त्यातली थोडीशी डाळ तोंडामध्ये टाकायची. दाताखाली आल्यानंतर डाळ लगेच फुटली की समजून जायचं परफेक्ट भाजली गेली आहे. सेम हीच पद्धत तांदूळ आणि साबुदाणा भाजला आहे का पाहण्यासाठी करून घ्यायची. तर इथे पहा, सर्व भाजणी मी थंड करून घेतली आहे आणि आता परातीमध्ये काढून घेते. परफेक्ट अशी परफेक्ट मेजरिंग प्रमाणामध्ये आपली 1 किलोची चकलीची भाजणी बनवून तयार झाली आहे. ही भाजणी जर तुम्ही या पद्धतीने बनवलीत ना तर चकली तर परफेक्ट बनेलच, पण भाजणी इतकी खमंग तयार होते की चकली तुम्ही बनवली ना की लगेच संपेल. तर या दिवाळीला तुम्ही सुद्धा ना या पद्धतीने ही चकलीची भाजणी एकदा नक्की बनवून पहा. परफेक्ट अशी ही भाजणी तयार होते. आणि या ठिकाणी प्रत्येक साहित्याचं जेवढं प्रमाण सांगितलं आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये हे साहित्य घ्या, तरच तुमची चकलीची भाजणी छान खमंग तयार होईल. चकलीसुद्धा छान कुरकुरीत खुसखुशीत तयार होईल. तेलामध्ये टाकल्यानंतर ती विरघळणार नाही किंवा चकली कडक होणार नाही, छान काटेदार तयार होईल. त्यासोबत बऱ्याच जणांचं असं होतं, चकली तळल्यानंतर जेव्हा तेलामधून बाहेर काढतो थोड्याच वेळात मऊ पडते, तर तीसुद्धा होणार नाही आणि संपेपर्यंत आहे अशी ही चकली छान कुरकुरीत राहील. विशेष म्हणजे चकली अजिबात तेल पिणार नाही, जसं मी तुम्हाला सुरुवातीलाच दाखवलं, चकली थोडीसुद्धा तेलकट होणार नाही. आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊयात आणि आता ही भाजणी आपण चक्कीतून दळून आणणार आहोत. तर भाजणी चक्कीतून दळून आणताना पूर्णपणे बारीक दळून आणायची.
बऱ्याच वेळा बरेच जण काय करतात, भाजणी ना मिक्सरवरती बनवतात, छान बनते मिक्सरवरती सुद्धा, पण मिक्सरवरती पण जेव्हा तुम्ही बनवाल ना तेव्हा एक 2 ते 3 वेळा भाजणी जेव्हा जेव्हा तुम्ही बारीक करून घ्याल तेव्हा चाळून घ्यायची, पुन्हा ते राहिलेलं मिश्रण मिक्सरला फिरवून घ्यायचं, पण भाजणीचं पीठ हे पूर्णपणे बारीकच असायला हवं. तर आता ही भाजणी मी दळून आणल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, सर्व भाजणी जी मी भाजून घेतली होती ती दळून आणली आहे. एकदम बारीक असं हे भाजणीचं पीठ तयार झाले, तुम्ही पाहू शकता. परफेक्ट अशी ही 1 किलोची भाजणी तयार आहे. आणि याच भाजणीपासून मी बरोबर 1 किलोच्या प्रमाणामध्ये काटेदार, कुरकुरीत, आतून पोकळ, खुसखुशीत, महिनाभर आहे अशी राहणारी चकली बनवली होती. तर तुम्ही सुद्धा अवघड न वाटून घेता या दिवाळीला या पद्धतीने चकलीची भाजणी बनवून चकली नक्की बनवून पहा. या भाजणीच्या चकलीचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. आणि तुम्हाला परफेक्ट प्रमाणामध्ये चकलीच्या भाजणीचा हा व्हिडिओ आवडला का ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.